हे आपलं ब्रह्मकमळाचं रोप जमिनीत लाव. काय झालं ते पण तुम्हाला सांगते. किती हैराण करतात कुरिअरवाले इथे. आणि मस्त अशा आरामात बसलेले होते बाईकवरती, पण ऐकलंच काय काटलं काटलं म्हटलं बघ आज शोध,
शोधायला काठी घेऊन शोधायला लागतं.
भजी वगैरे होईल बनवायला. तर आज की नाही तुम्हाला मी काय दाखवणार आहे, आपण ज्या फांद्या लावल्या होत्या ना त्या किती रुजल्या आहेत ते दाखवणार आहे. तर इथूनच सुरुवात करते मी आता. ही बघा, ही मोगऱ्याची फांदी लावलेली, तिला पानं बघा कशी फुटलेत. ते कोपऱ्यामध्ये ना आपल्याकडे मोगरा आहे, त्याची फांदी लावली होती. आणि हे दाखवलं होतं ना लावताना आपण. हे अळंबी बघ इथे दिसते, ही कुठली अळंबी आली इथे? ही बघ, ही बघा जंगली आहे, जंगली नाही वाटत आहे <laughs> नाही सांगते मी.
ते जंगली बिंगली असतात. जंगल. खा खा खा, काय ना विषारी असतात. खा,
ही बघा
काही विषारी,
कळीचीच आहे, पण ही नको बाबा आपल्याला, कधी फुल.
काही विषारी असतात.
आता कुठली कशी आहे काय माहीत नाही ना आपल्याला. जाऊ दे. आता अळंबी फुलायला सुरुवात झालेली आहे ना, पण ते रानात जायला लागतं, एवढं रिस्की आहे ते खूप, त्याच्यामुळे.
गुलाब मस्त आले ती, गुलाबाला पानं मस्त आले.
आज सकाळी सकाळी मी निघाले गार्डनमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. ही बघा, ही फांद्या ह्या कसल्या बरं जास्वंदीच्या लावल्या होत्या, त्या पण जगल्यात. तेव्हा तिकडे पण कोपऱ्यामध्ये जे प्रयोग यशस्वी झालेला आहे. ही बघा इथे एक, मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती की ब्रह्मकमळाचं झाड दाखवा. तर हे बघा, हे आपलं ब्रह्मकमळाचं रोप जमिनीत लावलेलं, त्याला आता नवीन नवीन पानं की नाही फुटत चाललेली आहेत, पण लहान आहे ना अजून, त्याचं कधी मोठं होईल काय माहिती. किती वर्ष जातील?
त्यांना लागतं वर्ष 2 वर्ष होतात, 2-2 3-3 वर्ष होतात, वरती उंच जातं ते. एवढं एवढं झालं की मग त्यांना फुलाचं वगैरे हे होतं.
हां, आपण त्या दिवशी मंदिरात बघितलं ना त्या मठामध्ये, किती छान.
माणसाची हाईट एवढं झाल्यानंतर त्यांना फुलं बिलं येतात. त्याला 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 परिपक्व व्हायला टाइम द्यायचा. ते अजून कवळं आहे.
त्याच्यामुळे होईल होईल. पण बघा छान झालेलं आहे, पण पानं अशी नवीन नवीन फुटलेत. चला, आज मला इकडचं सगळं साफ करायचं आहे. तिकडे बघा मिरची दिसते तुम्हाला लावलेली, मध्ये साफ केलं, परत ते रान वाढले. तर सुरुवात आता कोण पक्षी ह्याचा चाफ्याचा सुगंध अगदी नाकात जातो इथे उभी राहिली तर.
हा बघ आला.
रान बघा रान, आपण काढू ना तर काय थोड्या दिवसांनी परत वाढतंच ते. चला बाबा सुरुवात करूया. कुणालच्या बाबा ना तिकडे त्या साईडला, हे घराजवळचं आहे ना ते, म्हटलं मी पटापट हे करून घेते. आणि इथे अळूची पानं पण आपली तयार झालेत, भरपूर झालं अळू बाबा. ऐकलं काय केवढं झालं बाप रे.
होऊ दे, होऊ दे.
आता वड्या वगैरे बनवायला पाहिजेत अळूच्या.
केळी पण आपली छान अशी आता भरत चाललेली आहेत. ही इथे मिरच्यांची रोपं आहेत. कढीपत्ता इथे असाच लावला होता, तो पण चांगला आता झाला आहे तयार. आता काही ह्याला चिंता नाही करायची. नाही कढीपत्ता बघ केवढा झाला आहे,
झाले भरपूर, ते काय किती मोठे झाले. तू आता कढीपत्त्याला कंटाळशील, शेवटी तुला काढायला लागतील ते कढीपत्त्याची रोप.
नाही कंटाळणार. हे बघा मिरच्या धरल्या आहेत, बारीक बारीक आहेत. त्यातलं रान आता सगळं काय ते मिरच्या ना नाही घेईन ना आता, मला हव्यात ना.
आणि झाल्यात मोठ्या, ते काढायला लागणार तुला. ते रान होती मिरच्या.
हे पहिला रान काढू दे इकडचं सगळं. त्या साईडला पण आपण मिरच्यांची रोपं लावलेली ना, ती पण छान झालेली आहेत. ते तुम्हाला मी दाखवीन नंतरला धरायला लागले का. अजून त्यांना पानं वगैरे फुटतात. ही तुळशीची रोपं ना अशी मध्ये मध्ये रुजतात, पण ती आता इतक्या तुळशी तरी काय करायच्या, त्याच्यामुळे काढून टाकते मग मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजले सकाळचे मला वाटतं 7, 7:15 झाले असतील. आज पाऊस म्हणजे आहे पडतोय पण कमी आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे, भरलेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलंच आहे. आता पाऊस नाही तर पटाट म्हटलं हे साफ करून घेते. कुणालच्या बाबा आता गेले तिथे मागच्या साईडला गेलेले आहेत ते, तिथे जिथे ते रान वाढलेलं आहे ना ते कटिंग करायला घेतलं. म्हणजे आता सध्या हेच काम आमचं <laughs> चालू आहे, कटिंग करायचं. सकाळच्या वेळेस केलं ना की बरं वाटतं, म्हणजे आंघोळच्या आधी, नाहीतर मग नंतरला मग आहे ना असा कंटाळा येतो, कारण हात वगैरे कसे मातीचे होतात ना, त्याच्यामुळे मला जितकं शक्य होईल तितकं सकाळच्या वेळेसच करते मी. तर हातानेच साफ करणार आहे, कारण जास्त असं मोठं नाही आहे ना, हाताने कसं पटापट साफ होऊन जाईल. आणि जर का मी काय दुसरं म्हणजे ते कोयत्यावर घेतलं तर रोपं तुटायचे चान्स आहे, त्याच्यामुळे हाताने सेफ आहे. हे बघा इथे की नाही अजून पण भरपूर अशी रोपं आहेत रुजलेली, म्हणजे बियाण्यावर काय टाकलं नव्हतं, पण बेसिंगमधनं आपण पाणी वगैरे पडतं ना, त्यात कधी कधी मिरचीची बियाणे वगैरे असतात तर ते पडतात आणि मग अशी रोपं बरीचशी रुजलेली आहेत. तर मध्ये काढून आम्ही तिकडे लावले, पण आता अजून पण आहेत आणि त्याची वाढ की नाही ते छान प्रकारे होते. मला वाटतं ही जी रोपं आहेत ना सिमला मिरचीची आहेत, म्हणजे पानं आहेत ना अशी मोठी वाटत आहेत, सिमला मिरचीच वाटते. बघू जेव्हा फुलं येतील आणि धरतील ना तेव्हा माहीत पडेल की सिमला मिरची आहे की आपली तिखट मिरची आहे ती. प्रचंड स्वामी पाठीशी अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न काय, सोयी भक्त प्रारब्ध घडवी ही माया, आगी पाडला मी विशाला, परलोकीही ना भीती तयाला, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ.
मच्छर माकरं जमा होतात.
हे तयार झालं, सुकलं आहे ते. बरं मोकळं झालं ना, मिरच्या पण सगळ्या दिसतात आता.
त्यातल्या मिरच्या काढायच्या रोपं काय काय ती काढून लावायची दुसरीकडे, एकत्र जवळजवळ आहेत ना ते मस्त होतील मग.
मिरच्या तयार आता दिसतील, मिरच्या तयार झाल्या ना. आता काय त्या मिरच्या माहिती तरी पडतात म्हणजे रानामध्ये.
चल हे घे, काटलं एवढीच भेटली होती बघ,
किती भेटले
शोधून शोधून वेली तोडून टाकल्या काय तरी काटल्या तर होत नाही काय नाही, ते सगळा जंगल वाढून राहिलेला.
तुझे भजी बनवली का?
हे घे धर, दोन तीन बारके
तिथे ठेव, त्याच्यावरती ठेव,
आहेत, 7-8 आहेत.
ते मी हात धुते. तर हे बघा बऱ्यापैकी साफ झालेलं आहे. थोडंसं माती वगैरे पण घातले रोपांना. आता एवढंसंच काम करायला जवळजवळ पाऊण तास गेलेला आहे, पाऊण तास एक तास गेला आहे, पण झालं आहे व्यवस्थित सगळं. आता मागचं नंतरला करू. कुणालच्या बाबा ही बघा थोडीशी काटलं घेऊन आलेत, ते पण तिकडे काम करत होते ना, तर वेलींना कीड लागली, तर काटल्याच्या वेळी त्यांनी कटिंग केले, पुन्हा ती येईल म्हणजे रुजलेली आहे ना, आता परत ते होऊन जाईल. आपले चंगू मंगू काय अजून आलेले नाहीत, आता येतील थोड्या वेळाने, तेव्हा तुम्हाला दाखवीन. खेळायला गेले ते, मग असे आले होते, तर मुली शाळेत गेले त्यांच्या मागणं गेले परत. चला तर इथे नाश्त्यामध्ये मी केळफुलाचे पराठे बनवते आणि ह्याची रेसिपी मी काल तुमच्याशी शेअर केलेली आहे. नसेल व्हिडिओ बघितला तर नक्की पहा तुम्ही. तर ही डिश बघा कोणाच्या बाबांसाठी रेडी केले, अजून थोडेसे बनवायचे बाकी आहेत. आणि हे बघा चंगू मंगू आपले 15-20 मिनटं झाले येऊन बसलेत ते, त्यांना असं धुवून काढलं कुणालच्या बाबाने. भूक लागली ना आता? भूक लागली ना? चला खायला येते. भरपूर खेळलेत आज. झोप पण येते ना? झोप पण येते.
खूप वेळ बाहेर होते.
हां मग किती टाईम झाला दोघंजण खेळत होते. आज पाऊस नाही ना, हे बघा, त्याच्यामुळे त्यांना असं खेळायला वगैरे मिळतं. आता इतक्यात नाही सोडणार, आता डायरेक्ट दुपारी. वाघ्या वाघ्या बिजी आहे. ओ वाघू इकडे बघ, काय भूक लागली ना? चला ह्यांना पण खायला देते.
हा बघा, एकाएकी आमच्याकडे जोरदार पाऊस पडायला लागलेला आहे. दिवसभर काय पाऊस नव्हता आणि आत्ता बघा काळोख केला एकदम पावसाने.
हा, भरलाय चांगला. पोचणार भरलाय, पडणार आहे, पडणार आहे, जाणार नाही, जाणार नाही.
हा
अर्धा तास तरी पडेल,
ते बघा बाहेर काम करायला गेले ते आले भिजत.
अर्धा पाऊण तास तरी पडेल. ते यार दोनदा गेलो, दोनदा पडायला लागला.
आज का दिवसभर पडलेला नाही पाऊस, पण आत्ताच सुरुवात झाली. चांगला पडतोय, चांगला पडतोय पाऊस.
नाही नाही, आता नाही जाणार, भरलाय, नाही जाणार नाही, भरलाय.
हा
पकडून आलाय पाऊस आता. उघड संपूर्ण काळोख इकडे, संपूर्ण डोकाला तुम्हाला उजेड बिजेड नाही कुठे. पकडून.
फुलं काढायची राहिली बघा, फुलं फुललेत, थोड्या वेळाने काढते. चला बाबा, आता संध्याकाळची वेळ. आजचा दिवस माझा खूप धावपळीत गेलेला आहे. काय झालं ते पण तुम्हाला सांगते. सकाळी तुमच्याशी बोलले मी आणि घरातलं सगळं जे आपलं डेलीचं रुटीन आहे ते चालू होतं. एक काहीतरी 11:30-12च्या दरम्यान कुरिअरवाल्यांचा फोन आला. म्हणजे कुणालनी कुरिअर केलेलं आहे एक वस्तू, आणि कालपासनं ते कुरिअरवाले आहेत ते डिलिव्हरी करणारे असतात ना, ते सगळी वस्तू कॅन्सल करतात. कॅन्सल म्हणजे ॲड्रेस चुकीचा दिलेला आहे, असे काही ना काही कारणं तिथे चाललेली आहेत. कालपासनं आम्ही भरपूर असे फोन वगैरे केले, पण तुमचा ॲड्रेस मिळत नाही आहे किंवा खूप लांब आहे, असं सगळं त्यांचं चाललं होतं. ते डिलिव्हरी बॉय बघा असतात ना त्यांचं. तर आज ज्या ठिकाणाहून कुणालने कुरिअर केलं ना, म्हणजे मुंबईवरनं, तिकडे आम्ही कॉल केला होता. काल पण लावला, आज सकाळी पण लावला आणि त्यांना सांगितलं की आम्ही वस्तू घ्यायला जाऊया, पण आम्हाला ती वस्तू हवे कुरिअर, तुम्ही रिटर्न पाठवू नका असं. त्याच्यामुळे त्यांनी मग लगेच त्या डिलिव्हरी बॉयशी कॉन्टॅक्ट केला, त्यांना सांगितलं की असं असं आहे म्हणून. तरळ्यामध्येच आहे ते कुरिअर. म्हणजे मी तुम्हाला सांगते की किती हैराण करतात कुरिअरवाले इथे, ते सांगते. का तर आमचं गाव लांब आहे. आता असं पण नाही की रस्ता खराब आहे, अगोदर तर रस्ता वगैरे खराब होता, त्याच्यामुळे यायला जायला असं कोण मागायचं नाही, पण आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर डिलिव्हरी बॉय असतात ना, ते काय करतात, परस्पर ते ऑर्डर आहे ना कॅन्सल करून टाकतात, फेल करून टाकतात, काही ना काही कारणं देतात ते. म्हणजे खूप वेळा असं मी ऑनलाईन पण काय काय मागवण्याचा प्रयत्न करते ना, ते असंच सगळं करतात. तर काल शेवटी त्यांना रिक्वेस्ट केली की नाही, तुम्ही आम्हाला ती वस्तू खूप गरजेची आहे, मला हवंच आहे ते कुरिअर. आणि मग शेवटी आज सकाळी त्यांचा फोन आला की तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये या आणि घेऊन जा. त्यांचं ऑफिस आहे कासारड्याला. म्हणजे कासारड्याला जायची पण आम्ही तयारी केली आणि नंतरला काय झालं की अचानक त्यांचा फोन आला की, म्हणजे अगोदर आम्ही फोन केला 2 वेळा आणि नंतरला तिसऱ्यांदा त्यांचा समोरून फोन आला की आम्ही ना म्हणजे तुमची वस्तू आहे ना ती डिलिव्हरीसाठी पाठवलेली आहे, तर तुम्ही म्हणजे या अर्ध्या रस्त्यावरती आणि घेऊन जा. त्याच्यामुळे अचानक फोन आला. माझा कुकर पण मी गॅसवरती ठेवला होता जेवणाचा, तसंच अर्ध्यावरच मी कुकर बंद केला आणि तसंच आम्ही दोघं पण गेलो मग पार्सल घ्यायला घाईघाईमध्ये आणि ते घेतलं कुरिअर. म्हणजे आपलं जिथे डॅमचं काम चालू आहे ना तिथपर्यंत ते कुरिअरवाले आले होते आणि मस्त अशा आरामात बसलेले होते बाईकवरती. पण तिथून इकडे यायला डॅमपासनं एक मला वाटतं एक 4 ते 5 मिनटाचा रस्ता असेल, तर यायला तयार नाही, कारण गाडीचं पेट्रोल त्यांचं जे खूप जातं, आम्हाला परवडत नाही, असे सगळे बहाणे त्यांचे असतात. तर हे बऱ्याच वेळा झालेले आहे. आज मी तुमचे हे शेअर करते, कारण कालपासून आम्हाला भरपूर असा त्रास झाला या गोष्टीचा. आणि वस्तू जी कुणालने पाठवली होती ना, कुरिअर केली होती, ती खूप गरजेची वस्तू, म्हणजे पॉवर बँक त्याने पाठवलेली आहे कुरिअर करून. आणि ती वस्तू दाखवते तुम्हाला, मागे तुम्हाला मी सांगितलं होतं की कुणाला पाठवणार आहे म्हणून. तर असं सगळं झालं होतं आज, त्याच्यामुळे सगळं माझ्या घरातलं काम राहिलं, एकाएकी जावं लागलं मला त्याच्यामुळे. आणि मग गेलो, घेतलं पुढे, मग लगेच मार्केटमध्ये पण गेलो आम्ही. आज मंगळवार, त्याच्यामुळे बाजार दिवस पण होता. तर कुणालच्या बाबा म्हणाले की चल आपण जाऊया पुढे, काय स्वस्त मिळालं तर घेऊया. तर 2-3 वस्तू पण म्हणजे भाज्या वगैरे काय मिळालं स्वस्त तर घेऊन आले. असं सगळं धावपळ. पण आल्यानंतर मग इतकी माझी तारांबळ उडाली, सगळंच काम ना माझं बाकी राहिलेलं, जेवणापासून सगळं सगळं. आत्ता संध्याकाळची म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे, दुपारची भांडी मी आत्ता घासलेली आहेत. असं सगळी गडबड झाली. आणि बाकी आपलं व्हिडिओचं वगैरे काम असतं ते वेगळं असं आहे. आता आणलेली भाजी तुम्हाला मी दाखवते, कुणालनी पॉवर बँक पाठवलेली ती पण तुम्हाला दाखवते. आता ती कशी यूज करायची ते पण मला माहीत नाही, कुणालला फोन करून विचारणार आहे असं. आणि हे बघा कपडे कसे मागे बघा लटकतात हे सगळे वाघ्याच्या रुसे. आणि स्टँड पण बघा. आज आहे ना पाऊस आता मगाशी भरपूर असा पडून गेलेला आहे. आता पण बघा अंधार दिसतो तुम्हाला, वाजलेत किती 6, 6:15, भरपूर असा काळोख केलेला आहे पावसाने. तर बाहेर कुणालच्या बघा गप्पा मारतात, काका आलेत त्यांच्यासोबत. तर कोथिंबीर बघा ही 10 रुपयाची एक जुडी, एवढी मोठी जुडी आहे बघा. अशा 2 जुड्या आणलेल्या आहेत कुणालच्या बाबांनी. आणि टोमॅटो 1 किलो घेतलेले आहेत. टोमॅटो स्वस्त मिळालेले आहेत, 40 रुपये किलो, 1 किलो घेतले. आणि इथे ही मेथी एक जुडी आणलेली आहे बघा, साफ करायला घेतली मी आता. आणि ही बघा ही ती वस्तू कुणालने पाठवलेली, ह्याच्यासाठी धावत धावत गेलो होतो. ते आता कशी वापरायची ते पण मला माहीत नाही, आता कुणाला विचारते. सगळ्यात आधी ही जी भाजी आहे ना ती साफ करून घेते मी. आज मस्त असा पाऊस पडत होता बाहेर, त्याच्यामुळे काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा ना आम्हाला झाली होती, म्हणजे दोघांना पण.
कोबी होता फ्रीजमध्ये, म्हटलं काय करावं, तर चटपटीत म्हटलं काय होईल, तर कोबीचे पकोडे, म्हणजे चायनीज बघा डिश आहे ना, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना विचारलं आणि ते सुद्धा हा म्हणाले. तेवढं चला पटकन कोबीचे पकोडे तयार करूया आणि झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करते. कोबी घेतलेला आहे, ते चॉपरमध्ये टाकला तर त्यात हिरवी मिरची टाकलेली आहे, लसूण टाकलेली आहे आणि आलं टाकलेलं आहे. छानसं असं बारीक करून घ्यायचं आणि मग त्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं, सोया सॉस, चिली सॉस, थोडंसं विनेगर, थोडासा फूड कलर आणि कॉर्नफ्लॉवर अर्धा कप टाकलेला आहे, म्हणजे अर्धा पेला, आणि एक वाटी टाकलेला आहे मैदा आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जास्त असं पातळ नाही केलेलं आहे, थोडंसं घट्टसारखंच ठेवलं, म्हणजे आपल्याला जे काय म्हणूया पकोडे टाकताना इझी जाईल ना, अशाप्रमाणे इथे पीठ हे मी तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे भाजी बघा आपण नेहमीच खातो किंवा पराठे वगैरे कोबीचे आपण नेहमी बनवतो, त्याच्यामुळे असा पाऊस पडत असेल तर थोडंसं तेलकट कधी कधी खाऊसं वाटतं, तर म्हटलं हे अशा प्रकारे पकोडे म्हटलं छान तयार होतील. तर इथे मिश्रण तयार झालं आणि एक 15 ते 20 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून दिलं होतं आणि त्याच्यानंतर तळायला इथे सुरुवात केलेली आहे. तर छोटे छोटे गोळे करून असे टाकले साईजमध्ये. तुम्हाला जर का परफेक्ट गोळे हवे असतील तर चमचे घ्यायचे 2 आणि 2 चमच्याने ते व्यवस्थित असे गोळे तयार होतात आणि मग टाकायचे. तर इथे छान असे खरपूस परतून घेतलेले आहेत आणि मस्त खमंग कुरकुरीत असे पकोडे आपले तयार झालेत. आता हे जे पकोडे आहेत ना, कोथिंबीरीची चटणी आणि शेजवान चटणी पण सगळ्यात चांगले लागतात कोथिंबीरीच्या चटणीसोबत, खूप भारी लागतात हे पकोडे. त्याच्यामुळे तुम्ही जर का बनवलात तर कोथिंबीरीच्या चटणीसोबत आहे ना ट्राय करून बघा तुम्ही. तर इथे जे काही किचनचं काम होतं ना ते सगळं करून झालं होतं आणि शेवटचं काम भांडी घासायचं, तर ते पण एक 10 मिनिटात तर माझं होईलच. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.